ओम शांती. आज आहे 26-09-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, कायम हीच स्मृती राहावी की आपण श्रीमतावर आपली सतयुगी राजधानी स्थापन करत आहोत, तर अपार आनंद होईल. प्रश्न आहे, हे ज्ञानाचे भोजन कोणत्या मुलांना पचू शकत नाही? उत्तर आहे, जे चुका करून घाणेरडे अर्थात पतित बनून मग क्लासमध्ये येऊन बसतात त्यांना ज्ञान पचू शकत नाही. ते मुखावाटे असे कधीही म्हणू शकत नाही की भगवानुवाच काम महाशत्रू आहे. त्यांचे मन आतल्या आत खात राहील. ते आसुरी संप्रदायाचे बनतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. कधीही आपापसामध्ये किंवा बाबांवर रुसायचे नाही. बाबा खुश करण्यासाठी आले आहे, त्यामुळे कधीही नाराज व्हायचे नाही. बाबांशी सामना करायचा नाही. 2. जुन्या दुनियेवर, जुन्या देहावर मन गुंतवायचे नाही. सत बाप, सत टीचर आणि सद्गुरू सोबत सत्याने राहायचे आहे. कायम एकाच्या श्रीमतावर चालून देही अभिमानी बनायचे आहे. आजचे वरदान आहे, आपल्या तपस्वी स्वरूपाद्वारे सर्वांना प्राप्तींची अनुभूती करविणारे मास्टर विधाता भव. स्पष्टीकरण आहे, जसे सूर्य विश्वाला प्रकाशाची आणि अनेक विनाशी प्राप्तींची अनुभूती करवितो, तसे तुम्ही तपस्वी आत्मे आपल्या तपस्वी स्वरूपाद्वारे सर्वांना प्राप्तीच्या किरणांची अनुभूती करवा. यासाठी आधी जमेचे खाते वाढवा, मग जमा केलेले खजिने मास्टर विधाता बनून देत जा. तपस्वी मूर्तचा अर्थच आहे तपस्येद्वारे शांतीच्या शक्तीची किरणे चोहो बाजूंना पसरत असल्याचा अनुभव व्हावा. स्लोगन आहे, स्वतः निर्माण बनून सर्वांना मान देत चला, हाच खरा परोपकार आहे. ओम शांती.